नमस्कार. आपण मागील भागात बघितले. अरे यार, वहिनीच आपले काम करणार आहेत. त्यांना थोडी आठवण करून दिली बस. दोन दिवसात तुला त्या घराची माहिती समजेल. चल निघतो मी. आणि आता पुढील भागात. आई, चॉकलेट दे ना. शार्दूल, चॉकलेट संपलीत, आपण नंतर आणूया. मला आत्ता पाहिजे. दुसरा खाऊ देऊ? नाही, चॉकलेटच पाहिजे. शार्दूल, असा हट्ट करू नये. तू गुड बॉय आहेस ना? हो, पण मला आता चॉकलेट पाहिजे. खाली जाऊन चॉकलेट घेऊन यायला पाहिजे. मला दे पैसे, मी आणतो चॉकलेट. एकटा जाणार? खालीच तर आहे दुकान. चल येते मी. शर्वरीने घर लॉक केले. दोघे लिफ्टने खाली आले. शार्दूलने त्याला पाहिले. ती चॉकलेट्स घेतली. तो आनंदला. शर्वरीला तो म्हणाला, आई, आता चॉकलेट खाऊन मी अभ्यासाला बसणार. लब्बाड आहेस अगदी, शर्वरी त्याच्या डोक्यावरून हात फिरवीत म्हणाली. दोघे लिफ्टजवळ आले. आई, मी जिन्याने येणार, तूही चल ना जिन्याने. शर्वरीने भाजी फोडणीला टाकली होती, तिला घाई होती. शार्दूल, आता नको, उद्या ये तू जिन्याने, मीही येईन. आई, आता जाऊया ना. मी जाते लिफ्टने, तू ये सावकाश. शर्वरीने लिफ्टने वर आली. शार्दूल जिना चढू लागला. जिना चढता चढता अचानक त्याचा पाय घसरला. तो पडणार एवढ्यात मागून येत असलेल्या दीपकने त्याला धरले. अरे, पडला असतास आता. Thank you uncle. घाबरलेला शार्दूल त्याही स्थितीत म्हणाला, अंकल, माझा पाय दुखतोय. दीपकने त्याचा पाय बघितला. बहुतेक मुरगळला असावा. दीपकने त्याला उचलून घेतले. कुठे राहतोस? वरती. त्याच्या उत्तराने दीपकला हसू आले. कुठल्या मजल्यावर? शार्दूलला उत्तर देता येईना. तो मजले मोजू लागला. नाव काय तुझे? शार्दूल देसाई. दीपक चालता चालता त्याच्याबरोबर बोलत होता. अंकल, ते माझे घर. शार्दूलने बोटाने दाखवले आणि दीपकला आश्चर्य वाटले. म्हणजे हा आपल्या शेजारी राहतो. त्या नवीन आलेल्या फॅमिलीचा मेंबर आहे तर. दार उघडच होते. शार्दूलने हाक मारली, आई, आत आहे मी. उशीर का केलास? तू आधी बाहेर ये, मी पडलो. शार्दूलचे वाक्य ऐकून शर्वरी चटकन बाहेर आली. समोर शार्दूलला उचलून घेतलेला तोच अनोळखी मुलगा उभा. कुठे लागले रे? कसा पडलास? म्हणत शर्वरीने त्याला दीपककडून आपल्याकडे घेतले. थोडे पायाला लागले. आई, अगे अंकलने मला पटकन धरले, नाहीतर जिन्यावरून मी गडगडत गेलो असतो. बरे झाले बाई, तुम्ही होता तिथे. Thank you. तुम्ही बसा ना. दीपक खुर्चीत बसला. त्याला आश्चर्याचा धक्का बसला होता.
ती मॅरीड आहे, या शार्दूलची आई आहे हे बघून त्याला नवल वाटत होते. त्या दिवशी ती गाऊनवर होती, त्याच्या लक्षातही आले नव्हते किंवा त्याचे लक्षही नव्हते इतर गोष्टींकडे. आता मात्र तो मनोमन ओशाळला. शर्वरीने शार्दूलला व्यवस्थित बघितले. पाय थोडा दुखावला आहे, इतर काही नाही याची ती खात्री करून झाली. शार्दूलला दिवाणावर बसवले आणि तिने आता प्रथमच दीपककडे दृष्टी टाकली. हाच तो त्या दिवशीचा मुलगा हे तिने ओळखले. शेजारीच राहता ना? होय. अजून इथे कोणाची ओळख झालेली नाही. मी दीपक. तीन चार दिवसापूर्वी गॅलरीत पाहिले होते तुम्हाला. हे बोलत असताना त्याने सरळ शर्वरीकडे पाहिले. शर्वरीही त्याच्याकडे पाहत होती. यापूर्वी आपण कधी भेटलो होतो का कुठे? शर्वरीने विचारले. नाही. दीपकला तिला भेटल्याचे आठवत नव्हते. तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखे वाटते मला. मलाही तसेच वाटते, मनातल्या मनात दीपक बोलला. चहा चालेल ना? चालतो, पण आता नको, पुन्हा केव्हा तरी. शार्दूलकडे पाहत दीपक म्हणाला, शार्दूल लवकर बरा हो. क्रिकेट येते खेळायला तुला? हो, माझी छोटी बॅट आहे, पप्पांनी आणली आहे. माझ्याकडे बॉल पण आहे. तुझा पाय बरा झाला की आपण खेळू. अंकल तुम्हाला येते क्रिकेट खेळता? थोडेसे येते. तू शिकव मला. शिकवशील ना? हो, शार्दूल आनंदाने म्हणाला. अच्छा, निघतो मी शार्दूल. तू ये आमच्या घरी. आमचे आर्या आदित्य आहेत, तेही खेळतील तुझ्याबरोबर. मी येईन. जाऊ ना गं आई त्यांच्याकडे? हो, जरूर जा. Bye Shardul. Bye uncle. Deepak शर्वरीच्या घरातून बाहेर पडला. स्वतःच्या घरी आला, थेट त्याच्या रूममध्ये गेला. आजही त्याला तोच अनुभव आला होता. शार्दूलची आईची नजर बांधून टाकलेच आपल्या नजरेला. खूप ओळखीची वाटते ती नजर. आश्चर्य आहे. शर्वरीही त्याच विचारात होती. आज ती खूप जपून बोलली दीपक बरोबर. पण जेव्हा जेव्हा आपली त्याच्याशी नजरानजर झाली तेव्हा तेव्हा वाटले ही नजर, हे डोळे ओळखीचे आहेत. आपण स्वतःला सावरले म्हणून, नाहीतर त्या दिवशीसारखे त्याच्याकडे पाहत राहिलो असतो. शेवटी चक्क त्याला विचारलेच, आपण यापूर्वी कुठे भेटलो होतो का म्हणून. मला तर आठवत नव्हते, पण त्यानेही नाही म्हणून उत्तर दिले. तर मग तो एवढा ओळखीचा का वाटतो आपल्याला? वाटते आपण खूप बोललो आहे त्याच्याबरोबर. आई, टी व्ही लाव, कार्टून चॅनल. माझे आवडते कार्टून चॅनल लागले आहे. शर्वरी शार्दूलच्या बोलण्याने भानावर आली. तिने कार्टून चॅनल लावले. शार्दूल कार्टून बघू लागला. शर्वरी किचनमध्ये गेली, स्वयंपाकाला लागली. मात्र दीपकची नजर ती विसरू शकत नव्हती. थोड्या वेळाने श्याम आला.
शर्वरी आपल्या नेहमीच्या कामाच्या रुटीनमध्ये लागली. रोजचे हसणे बोलणे सुरू झाले. काही वेळ ती दीपकला नक्कीच विसरली. सर्व आवरून ती जेव्हा बेडवर आडवी झाली तेव्हा पुन्हा तिला दीपकची नजरेची आठवण झाली. ती श्यामला म्हणाली, श्याम, आज आपल्या शेजारचा जो मुलगा आला होता, सांगितले तुम्हाला, तो खूप ओळखीचा वाटतो. म्हणजे? अहो पहिल्यापासून मी विचार करते आहे, त्याला कुठे पाहिले, कुठेतरी कधीतरी भेटले असशील. नाही हो, मी त्याला त्याबद्दल विचारले, मला आठवले नाही. त्याला तरी आठवले असेल ना? तोही नाही म्हणाला. तर काय? पण मी नक्की केव्हा तरी कधीतरी त्याच्याबरोबर बोलले आहे. अगं रोज किती माणसं भेटतात, बोलतात या ना त्या कारणाने. तू कशाला एवढा विचार करतेस? भेटला असेल कुठेतरी, नाहीतर तुला भास होत असेल. आज तसेही असेल. काहीतरी बोलायचे म्हणून शर्वरी बोलली, पण मनातच ती म्हणाली, असा कसा भास होतो मला काही समजत नाही. इकडे दीपकने अमितला फोन केला. अमित, तुला भेटायचे आहे, तू येतोस का मी येऊ? काय रे, काही खास? भेटल्यावर बोलू. हे बघ, घरी नको, कॉफी शॉपमध्ये भेटूया नेहमीच्या. आता पाच वाजलेत, साडेपाच वाजता भेटूया. अरे ऑफिस सुटल्यावर येणार मी, तू काय घरी आहेस की काय? होय, आज गेलो नव्हतो ऑफिसला. का रे, तब्येत वगैरे ठीक आहे ना? तब्येत एकदम ओके, मन ठिकाणावर नव्हते. चालायचेच, होताय होताय. अमित, सहा वाजता कॉफी शॉपमध्ये मी वाट पाहतो. बाय. ठीक, ऑफिस सुटल्या सुटल्या येतो, बाय. दीपक अमितची वाट पाहत बसला होता. थोड्याच वेळात अमित तेथे आला. खुर्चीवर बसतच अमितला म्हणाला, सांग बाबा, तिच्याबद्दल काय समजले? वहिनीने माहिती काढली? नाही, मीच काढली. म्हणजे? दीप, डिटेलमध्ये सांग. अरे आज एक लहान मुलगा जिन्यावरून घसरला. मी मागे होतो, त्या त्याला सावरले. त्याचा पाय दुखवला होता. त्याला उचलून घेतले. तो त्या नवीन घरातला होता हे समजले. फंटॅस्टिक. पुढे काय? त्याला घेऊन त्याच्या घरी गेलो. वा, याला म्हणतात एंट्री, अमित उत्साहाने म्हणाला. माझ्या हातातला मुलगा, ज्याचे नाव शार्दूल, त्याने त्याच्या आईला आईला हाक मारली, आई मी पडलो. आणि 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 काय? ती पुढे आली. ती त्या शार्दूलची आत्या आहे की मावशी? आई, त्याची आई आहे ती. व्हॉट?
अरे बाबा, मलाही आश्चर्य वाटले. ती चक्क एका मुलाची आई आहे. होय रे? तुला आधी लक्षात नव्हते आले? अरे पहिल्या भेटीत मी फक्त तिचे डोळे पाहत होतो. Bad luck, poor boy. Amit, तुला मी यापूर्वीच सांगितले होते, माझ्या मनात तसे काही नाही. फक्त ती ओळखीची वाटते. म्हणजे तिचं तिची नजर ओळखीची वाटते बस. Thank God तुझ्या मनात दुसरे काही नव्हते. नाहीतर तुला कोणी आवडली, तीही प्रथम, आणि हे असे. खरेच रे, तसे काही नाही पण. पण काय? आजही पुन्हा मला तोच अनुभव आला. अगदी तोच. दीपक काहीसा स्वतःशीच बोलल्याप्रमाणे बोलला. म्हणजे नेमके काय दीपक, स्पष्ट सांग. तीच नजर. मला बांधून घेणारी नजर. मी स्वतःला सावरत बोललो, तिच्याबरोबर. आणि एक आश्चर्य म्हणजे तिने चक्क विचारले मला, आपण यापूर्वी कधी भेटलो होतो का कुठे? मी नाही म्हणालो तर ती म्हणाली, आपण कुठेतरी भेटल्यासारखे वाटते आहे मला. पूर्वीची ओळख. म्हणजे तुझ्यासारखे तिलाही वाटते आहे तर. अमित म्हणाला. त्याचेच तर आश्चर्य वाटते आहे मला. दिवसभर त्याचाच विचार करीत होतो मी. विचार येणे स्वाभाविक आहे. पण यार ती मॅरीड आहे. एका मुलाची आई आहे हे समजल्यावर तिचा विचार करणे सोडून दे. मला का ते समजत नाही? तुला मी पूर्वीच सांगितले आहे, माझ्या मनात तिच्याबद्दल कुठलीच वाईट भावना नाही आहे. फक्त. पुढे काय बोलावे दीपकला समजेना. अमित, प्लीज तू समजून घे. तुझ्याशिवाय मला समजून घेणारे दुसरे कोणी नाही. आपले डोके गच्च पकडत दीपक म्हणाला, अमित, मला काही समजेनासे झाले आहे. तुला तर माहीतच आहे मी कधी कोणा मुलीच्या मागे लागलो नाही की कधी खोलात जाऊन विचारही केला नाही. मग आता तूच सांग मी का तिचा विचार करतो आहे? असे का व्हावे? अरे मी तिला आणि तिच्या नजरेला विसरूच शकत नाही. प्रयत्न करूनही ती मनातून जातच नव्हती. का? का होतं हे असे? दीपक, एकदा तिला बघायला पाहिजे. तुझ्या मनाचा तळ ढवळून टाकणारी, तुला बेचैन करणारी नक्कीच काही खास असेल तिच्यात. तू तिला पाहशील ना तेव्हा नक्कीच मला म्हणशील, इतर मुलीसारखीच आहे सामान्य. ती सामान्य नक्कीच नाही दीपक. ती सामान्य नाही एवढे ती शं मी शंभर टक्के सांगू शकतो. तुझे बोलणे ऐकून मी हे बोलतो आहे. पण दीप, आता एक लक्षात ठेव, तिच्यावर विचार करू नकोस. करून काही उपयोग आहे का ते मला समजत नाही का? वैतागून दीपक म्हणाला. असा वैतागू नकोस. सॉरी यार. घरी आई वाट पाहत असेल, उगाच काळजी करेल. अमित उठत म्हणाला. चौकात आल्यानंतर दोघांचे रस्ते वेगळे झाले.